रिपब्लिकन पार्टीची कोर कमिटीची बैठक झाली आणि या बैठकीमध्ये आम्ही असा निर्णय घेतला की ambajogai शहराची जी परिस्थिती आहे आणि या परिस्थितीमध्ये जे प्रामुख्यानं दोन उमेदवार समोर येत आहेत, यामध्ये आदरणीय डॉ राजकिशोरजी मोदी यांच्या समर्थनार्थ रिपब्लिकन पार्टीनं स्टँड घेतलेला आहे. कारण हे आहे की एक म्हणजे असं एक वाटतं किंवा अँटी इन्कम्बन्सी या मुद्द्यावर पंचवीस वर्षांनी त्यांनी असं केलं, ते सातत्यानं पंचवीस वर्षानं काम करतायत कारण ते लोकप्रिय आहे, कारण त्यांचं जे काही प्रशासन आहे ते त्यांनी म्हणजे आरशासारखं स्वच्छ ठेवलेलं आहे, म्हणून सातत्यानं ते कंटिन्युअसली पंचवीस वर्षांनी या ठिकाणी सत्तेमध्ये आहे. आणि त्यानंतरचा जो दोन हजार एकवीस ते दोन हजार पंचवीस हा जो काही प्रशासकाचा काळ आहे, तर अँटी इन्कम्बन्सीचा विषय काढणाऱ्यांनी जो आहे तो चार का चार वर्षाचा काळ त्यांनी भोगलेला आहे आणि त्यांच्या विरोधामध्ये त्यांच्या काम करण्याच्या शैलीमध्ये त्यावर ambajogai शहराची चीड आहे. ambajogai शहरातील जे विविध विकासावर गंभीर असलेले जे बांधव आहेत यांचा त्यांच्या विरोधामध्ये एक आकस आहे आणि तो आकस या ठिकाणी आम्हाला आम्ही आम्हाला जाणवतो आणि यामुळे.